शाहुवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा करावा अशी मागणी शेतकरी जनआक्रोश आंदोलन मोर्चाच्या वतीनं करण्यात आली आहे. मोर्चाचे प्रमुख आबासाहेब पाटील आणि सदस्यांनी शाहुवाडी महावितरणचे उपअभियंता प्रवीण कुंभारे यांना याबाबत निवेदन दिलं. महावितरण कंपनी तालुक्यातील एकशे एक्केचाळीस गाव आणि दोनशे पन्नास वाड्या वस्त्यांवर तसंच शेतीसाठी वीज पुरवठा करते. मात्र शेतीसाठी रात्रीच्या वेळी वीज पुरवठा केला जातोय. त्यामुळे डोंगर कपारीत आणि दुर्गम भागात शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागतंय. रात्रीच्या अंधारात साप, विंचू आणि वन्य प्राणी शेताकडे येतात. रानगवे, डुक्कर, बिबटे, कोल्हे, तरस असे अनेक प्राणी शेतात घुसत असल्यानं रात्रीच्या वेळेस शेतकऱ्यांना जीव मुठीत घेऊन पाणी पुरवठा सुरू ठेवावा लागतोय. दुसरीकडे तालुक्यातील विहिरींवरील आणि नद्यांवरील केबल चोरीचं प्रमाण वाढलंय. शेतकऱ्यांच्या मोटर लंपास केल्याच्या अनेक तक्रारी शाहुवाडी पोलिसात दाखल झाल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. दिवसभर शेतात राखण करायची, रात्री शेताला पाणी द्यायचं, यामुळे शेतकऱ्याच्या जीवनावर मोठा परिणाम होतोय. त्यासाठी शाहुवाडी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करावा अशी मागणी शेतकरी जनआक्रोश आंदोलन मोर्चानं केली आहे. मागणीचं निवेदन महावितरण अभियंत्यांना देण्यात आलंय. यावेळी आबासाहेब पाटील, शिवाजी भोसले, बापूसाहेब नवले, लक्ष्मण पाटील, विलास पाटील, दत्ता वारकरी, प्रकाश काळे, प्रमोद पवार, विकास कांबळे, बालाजी जाधव उपस्थित होते.